शुभम आगोणेच्या हत्येच्या निषेधार्थ चाळीसगावात भव्य आक्रोश मोर्चा. चाळीसगाव येथील रहिवाशी सुट्टीवर आलेला मुंबई येथील पोलीस कर्मचारी शुभम आगोणे याच्यावर दिनांक 14 जानेवारी रोजी हल्ला झाला होता. यात शुभम आगोणे याचा मृत्यू झाला. त्याच्या मारेकऱ्यांना 3 आरोपींना अटक करण्यात आली असून काही आरोपी फरार आहे. या आरोपींना अटक करून शुभम आगोणे याच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी आज दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता धनगर समाज तसेच चाळीसगावकरांनी चाळीसगाव येथील अहिल्यादेवी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत आक्रोश मोर्चा काढला होता. या मोर्चात शुभम आगोणे यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी अशी अनेक मागणी करण्यात आली. या मोर्चाला चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, खासदार उन्मेष पाटील, माजी आमदार राजीव देशमुख, धनगर समाजाचे अनेक पदाधिकारी, नेते तसेच समाज बांधव आणि हजारो नागरिक तसेच शुभम आगोणे यांचे वडील, आई, पत्नी, 1 वर्षाचा मुलगा, बहीण, आत्या यांना तहसीलदार प्रशांत पाटील आणि पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी हजारो लोकांनी या आक्रोश मोर्चात सहभाग नोंदवला.
शुभम दादाला न्याय मिळावा यासाठी जन आक्रोश मोर्चासाठी उपस्थित समाजातील सर्वच पक्षातले पदाधिकारी, समाज बांधव, सज्जन जनता. खरं तर शुभम म्हटलं तर हा मुंबईला असायचा आणि जेव्हा जेव्हा तिथं मुंबईला पोलिसांची त्याची जी जबाबदारी होती ते सर्व मंत्री आस्थापनावर त्यांना सिक्युरिटीच्या किंवा तिथल्या कन्वायसाठी तो त्याचा बऱ्याचदा माझाही संपर्क यायचा. आणि शुभम या क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही जी स्पर्धा घेतली त्यात अजून जवळ मित्र झाला, ऑफिसलाही बऱ्याचदा आला, पण त्याचं वागणं त्याच्यासाठी कमी परंतु समाजासाठी कमी जास्त होतं. रायगडला माझ्यासोबत शुभम हा 3 दिवस सर्व मित्रांना घेऊन थांबला. आज शुभम सारखा तरुण जाणं त्या परिवारासाठी किती दुःख असू शकतं त्याचा आपण कल्पनाही करू शकत नाही. तेजस्विनीताई बोलली की माझं आणि मुलाचं कवच गेलं, होय हे खरंच आहे. त्या आत्याही बोलल्या. मी सर्व चाळीसगावकरांना एकच विश्वास देतो, आपल्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी तिथं त्याला चालू असलेला त्याच्या जागेतला दवाखाना मी 24 घंट्यात बंद करायच्या प्रशासनाला तात्काळ सूचना देतो आणि तो दवाखाना बंद करतो. यासोबत शुभमच्या काही नाही, शुभमच्या विषयावर अनेक लोकांनी सांगितलं की त्याला भर चौकात मारलं पाहिजे. शेवटी कायद्याचं राज्य आपल्याला आता कायद्याने पुढे जावं लागेल. आपल्या समाजातले बरेचसे वकील आहेत, त्यांना मी एकच सांगतो की तुम्ही तिघ चारी जण आपण एकत्र या. शुभमच्या विषयावर प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज आणि हायकोर्टच्या परवानग्या घेऊन फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी मी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो. ते आताच तुमच्याशी सगळ्यांशी बोलणार होतो, तिथल्या एका सार्वजनिक कार्यक्रमामुळे असल्यामुळे ते बोलू शकले नाही.
तमाम समाज बांधवांसोबत जाहीर मी शब्द देतो की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी कोर्टपासून तर लॉ अँड ज्युडिशरीपर्यंत साधारणतः 60 ते 70 दिवस लागतील असा माझा अंदाज आहे. ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी मी स्वतः लक्ष घालून तुमच्या समाजातल्या सर्व समाज बांधवांना ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, मी जर यामध्ये कमी पडलो तर तुम्ही जाहीर समाजाला सांगा की आमदारने आपल्याला मदत केली नाही. आणि माझा जो शब्द होता की या धनगर समाजाने अहिल्यादेवी होळकरांच्या त्या जाहीर कार्यक्रमात माझ्या खांद्यावर जबाबदारीने जी घोंगडी टाकली आणि जी हठात काठी दिली होती, जर या समाजाच्या कोणी आडवं येईल तर त्याच्या डोक्यात काठी टाकील. मी बोललेला शब्द आज तुम्हाला सांगतो, ती काठी टाकण्याची वेळ या समाजासाठी आली आहे आणि या नराधमांच्या डोक्यावर पहिली काठी मी ती टाकणार. या ज्या नराधमांनी हा प्रकार केला ते कुठल्या पक्षाचे होते, कोणासोबत होते, हे कधीही कोणाचे नसतात. गुन्हेगार हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात. ही योग्य वेळ आल्यानंतर राजकीय लोकांचा फायदा उठवण्याचा कदाचित जनतेत तसा मेसेज पसरवतील, पण मला विश्वास आहे इथं सर्वच पक्षाचे लोक आहे आणि आज रामलल्ला येतोय, राम भक्त म्हणून शपथपूर्वक सांगतोय, माझ्या ज्याही पद्धतीने मी राजकीय कारकिर्दीत जाहीर शब्द सांगितला कधीही परत घेत नाही. या शुभमसाठी कधीही त्याला आमच्याकडून 1 रुपयाची या समोरच्या विरोधकांना मदत होणार नाही, हे जाहीरपणे तुम्हाला सांगतोय. कारण की असल्या अवलादींना थांबवलं पाहिजे. आणि या शुभमच्या विषयावर आज त्या परिवारावर जी बीतली आहे त्याची आपण कोणीही कल्पना करू शकत नाही. या विषयात आपण बोललात की उज्ज्वल निकम साहेबांना त्यामध्ये आपण विशेष सरकारी वकील म्हणून घेतलं पाहिजे. मी स्वतः त्यांच्याशी तुमच्या काही पदाधिकाऱ्यांसमोरच बोललो, त्यांनी सांगितलं की माझ्याकडे राज्यभरातल्या केसेस आहेत, वेळ दिला जात नाही, उलट त्या प्रकरणांमुळे डिले होतोय, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आपण या प्रकरणामध्ये सगळे वाघोणे साहेब, तुम्ही सगळे वकील बांधव सांगाल, सरकारी वकील तो सांगाल ज्याला वेळ आहे, तुम्ही चर्चा आपण करू, मी त्या चर्चेला स्वतः राहील, सांगाल तो वकील मी सरकारला द्यायला भाग पाडेल. आणि याही पलीकडे आपण प्रत्येक वेळेस इंटरव्हेनर म्हणून एक प्रायव्हेट वकील उभा करून या प्रकरणामध्ये कायदेशीर जेवढा खर्च लागेल, जे जे वकील तुम्ही उभे करायला सांगाल तो मंगेश चव्हाण तुमच्या पाठीमागे उभा करेल, हा सर्व समाज बांधवांना शब्द देतो. कारण की ही आता कायद्याची लढाई झाली आहे, कारण की इथं कायद्यावर आज समाज बांधव इथं जमले, सांगतो ती वेळ तुम्हाला येणार नाही. या संदर्भात राहिलेल्या आरोपींना 10 दिवसाच्या आत पोलीस प्रशासनाला अटक करण्याच्या संदर्भात आपण दबाव आणू. मी उद्या किंवा परवा पुन्हा तुमच्या जवळच्या समाज बांधवांना, शिष्टमंडळांना देवेंद्रजींनी वेळ दिली आहे, तुम्ही तिथं येऊन त्यांना भेटून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी त्यांच्याकडून सूचना प्राप्त करून त्या खालच्या कोर्टापासून तर हायकोर्टात ज्या ज्या परवानग्या लागतील त्या कायदेशीर परवानग्या घेऊन ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात आता चालू, कारण की आता ही कायदेशीर लढाई झाली. इथं भावनेचं आणि बोलून होणार नाही की त्यांना रस्त्यात गोळ्या घातलो, त्या घालून पुन्हा आपण अजून अडचणीत यायला नको. शेवटी आज पोलिसांनी सांगितलं की आज रामलल्लाच्या संदर्भात पोलिसांना अडचणी येतील. मी आपल्या समाजात बांधवांचे सगळे तरुण आले, मी पोलीस प्रशासनाला सांगितलं धनगर समाज हा शांतताप्रिय आहे, एक पोलीस जरी नसला तरी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यायची गरज पडणार नाही. आज हजारोच्या वर एवढा समाज आहे, पण टाचणी पडले तरी आवाज येईल एवढा हा शांतताप्रिय समाज आहे. आणि पोलीस बांधवांनी या गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्याच्या संदर्भात आपण देखील कारवाई करावी. कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडण्याचं कोणाचंही कारण नाही. यामध्ये काही लोक कदाचित राजकारण करतील, राजकारण आणतील, परंतु मी तुम्हाला सांगतो याला कुठलाही राजकीय पक्ष, विरोधक असो, सत्ताधारी असो, कोणीही असो, याला कोणीही मदत करणार नाही, याची आम्ही सर्व समाज बांधवांसोबत खबरदारी घेऊ, हा तुम्हाला विश्वास देतो. कारण की आज कर्ण ज्याचं वय खेळण्याचं होतं, आज फिरण्याचं होतं, त्या वयात त्याचं पितृछत्र हरपलं. आज पोलीस प्रशासनात असलेले आगोणे काका असतील, शुभम असेल, आज शुभमवर ज्या पद्धतीने जो प्रकार झाला हा दुर्दैवी आहे, याचा चाळीसगावच्या वतीने जाहीर आम्ही निषेध करतो. आज रामराज्य प्रस्थापित करत असताना रावणाची लंका ज्या पद्धतीने रामाने जाळली, या चाळीसगाव शहरामध्ये तुम्ही बघा कितीतरी गुंड तडीपार झाले. आणि याही पुढे तुम्हाला सांगतो, कुठल्याही गुंडाच्या पाठीमागे कधीही मंगेश चव्हाण ताकद उभी करणार नाही. ही राम भक्त म्हणून रामाच्या शपथपूर्वक सांगतो, गुन्हेगारांच्या विरोधात कायम भूमिका कालही घेतली, आजही आहे आणि उद्याही राहील. राजकारणाची तमा कधीही मी बाळगणार नाही, एवढंच तुम्हाला आज विश्वास देतो. आज या जन आक्रोशच्या माध्यमातून शुभमच्या पुढच्या लढाईमध्ये जिथे जिथे असेल, जिथे जिथे प्रशासनाची मदत लागेल, सरकारच्या माध्यमातून मी या शुभम आणि या परिवाराच्या मागे, त्या तेजस्वीला आजपासून मी भाऊ म्हणून तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. माझ्या बहिणीला कधीही तिच्या आज डोळ्यात आला असू आलेला हे दुर्दैव या बहिणीला कधीही तिला अर्ध्यात सोडणार नाही, एवढ्या समाजासमोर शपथपूर्वक सांगतो आणि थांबतो.
हल्ल्यातून केवळ आगोणे परिवारावर नाही तर हा सगळ्या चाळीसगावच्या सज्जन शक्तीवर झालेला हल्ला आहे. आणि म्हणून या हल्ल्याचा निषेध करून ज्या वाईट प्रवृत्तीने, ज्या नीच प्रवृत्तीने हा हल्ला केलाय त्या प्रवृत्तीला ठेचलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी त्याच्यामध्ये त्याच्या आडवं येणाऱ्याला जाण आणि त्या ठिकाणी भानवर येण्यासाठीचा हा आक्रोश मोर्चा आज आपण या ठिकाणी काढलेला आहे.
आज शुभमवर हल्ला ज्या ठिकाणी झाला, ज्या प्रवृत्तीने केला, मगाच्या वक्तव्यातून आपण ऐकलं की खरं हा जात पात पक्ष याच्या पलीकडचा हा हल्ला आहे. याला
गाडी येते, सगळे उठताय, उठू नका 2 मिनिटं.
एका बाजूने अँब्युलन्स शांततेत जाईल, फक्त अँब्युलन्स आलेला आहे, तळपतं ऊन त्या ठिकाणी आहे, त्यामुळे जास्त न बोलता एवढं त्या ठिकाणी सांगतो की कायद्यावर आमचा विश्वास आहे, खरं आहे, कायदा मंडळाचे आम्ही सदस्य आहोत, पण जर कायद्याचा आधार घेऊन पळवाट शोधून जर या प्रवृत्तीला त्या ठिकाणी समाजामध्ये पुन्हा येऊन त्या ठिकाणी अशा हल्ले करण्यासाठी जर मुभा दिली जात असेल तर त्या अधिकाऱ्याला पण काही केली जाणार नाही, हे पण आज लक्षात घेतलं पाहिजे. ऑलरेडी तडीपार झालेला गुंड, हद्दपार केलेला गुंड, पोलिसांनी या शासनाने या कायद्याने त्याला या ठिकाणी हद्दपार केलं होतं, परत कस काय चाळीसगावमध्ये आला हा प्रश्न समाजाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. जर वेळीच ही प्रवृत्ती ठेचली गेली असती तर आज शुभमचा जीव त्या ठिकाणी गेला नसता. आणि मग आम्ही भाषण करायचे, आम्ही आक्रोश करायचा, कोरडे अश्रू पुसायचे, ज्याच्या जीवावर मित्र आज आम्ही येऊ बोलू, पण शेवटी ज्याचं जातं ना त्याला कळतं. आणि म्हणून किती शब्दातून आणि किती भाषणातून बोललो तरी हे दुःख भरून निघू शकत नाही. एवढी मोठी पोकळी, एवढा मोठा आघात त्या परिवार झालाय की लेक माझी आमच्या दरेगावची, आमचा जावई. आज या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी मी प्रामाणिकपणे आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगतो की जर कायद्याच्या कचट्यातून जर सुटत असेल, कायदा काय सांगतो, जे अंतर्मन सांगतो, जे सत्संग बुद्धी सांगते, जे सज्जन माझा विचार सांगतो, आणि पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे खल निग्रहण आहे, म्हणजे सज्जन शक्तीतून वाईट विचाराला रोखण्याचं काम केलं पाहिजे. आणि जर कायद्याच्या पळवाटीतून जर कधी त्या ठिकाणी कोर्टाच्या वेगवेगळ्या पद्धतीने पळवाट काढून जर हा गुंड ही प्रवृत्ती जर त्या ठिकाणी पुन्हा समाजामध्ये ताट मानेने जगण्याचं बळ घेत असेल तर आपण कदापि त्या ठिकाणी सहन करणार नाही, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी आज आपण चाळीसगावकर एकत्र आलोय. कालच मी त्या मेडिकल ऑफिसरला त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं, 5 वाजेपर्यंत संध्याकाळी जर तो दवाखाना बंद झाला नाही तर 5 वाजता तुला सस्पेंड करेल त्या ठिकाणी, 5 वाजता त्या ठिकाणी त्याला आदेश केले की तो दवाखाना बंद झाला पाहिजे. 2 नंबरचे धंदे करायचे, तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीने धंद्याला लावायचं, त्या ठिकाणी काळा पैसा कमवायचा, ताट मानेने फिरायचं, पांढरे कपडे घालायचे आणि निष्पाप जीव घ्यायचे, ही प्रवृत्ती सहन करून घेणार नाही. त्या ठिकाणी जो कोणी अधिकारी असेल ज्याच्या कोणाच्या मध्ये हे सगळे 2 नंबरचे धंदे चालत असतील त्या संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा सोडणार नाही, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. कारण की आज राब राब राबायचं हा आमचा समाज बघा, तो त्या ठिकाणी धनगर समाज असो किंवा कुणी असो, कष्ट करायचे, काम करायचा, पोटाची खळगी भरायची, 12-12 तास मेहनत करायची, या हरामखोरांनी चिट्ट्या फाडायच्या, हरामाचा पैसा कमवायचा आणि निष्पाप मुलांना मारायची ताकद, ही हिंमत कुणामुळे येतो यांच्यामध्ये?
काय एवढी यांची हिंमत होते? कस काय यांच्या तलवारी हातामध्ये येऊन यांच्या तलवार उचलण्याची हिंमत यांच्यामध्ये होते? आज ज्या अहिल्याबाई होळकरांनी या देशामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं उभारली, ज्या अहिल्याबाई होळकरांनी देशामध्ये देवस्थान असतील, अध्यात्म असेल, आज त्यानंतर नरेंद्र मोदीजी त्या अहिल्याबाई होळकरांच्या विचारानं प्रभू श्रीरामाच्या त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होते. आणि म्हणून आज दुर्दैवाने आम्हाला मोर्चा करावा लागतोय, आक्रोश करावा लागतोय. मला असं वाटतं, मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, कायम बोलतो, prevention is better than cure. घटना झाल्यावर आक्रोश करण्यापेक्षा, घडल्यावर त्या ठिकाणी सांत्वन करण्यापेक्षा, घडल्यावर त्याला त्या ठिकाणी आधार देण्यापेक्षा ही वेळ येणार यासाठी काळजी घेतली पाहिजे. पुन्हा दुसरा शुभम होता कामा नये याची काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे. अन्यथा मला असं वाटतं की आम्ही राज्यकर्ते त्याला जबाबदार असतो, कारण की तुम्ही आम्हाला निवडून दिला, आम्ही आमदार, खासदार, मंत्री, आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत. तुम्ही आम्हाला जबाबदारी दिली, आमची जबाबदारी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी आज विविध एक टाइम बाउंड कालावधीमध्ये याला फाशीच्या या ठिकाणी चढवलं गेलं तर ठीक, नाहीतर कायद्याच्या पलीकडे जाऊन अंतर्मनाने आपण त्या ठिकाणी आपण वापर करू, पण या प्रवृत्तीला ठेचल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने योगीजी राज्य करतायत, कोणी असो, तो गुंडा असो, कायद्यात असो, कायद्यात नसो, जो गुंडा आहे, जो समाजाला घातक आहे, तो विघातक आहे, ती प्रवृत्ती त्या ठिकाणी ठेचली गेली पाहिजे आणि ती ठेचण्याचं काम आपण सगळे करू, हा विश्वास आज या ठिकाणी मी देतो. आणि शुभमला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना शुभमच्या जाण्यानं किती आपण या ठिकाणी सांत्वन केलं तर त्या कुटुंबाला त्या ठिकाणी आधार त्या ठिकाणी आपण किती द्यायचा प्रयत्न केला, शेवटी त्या कुटुंबावर आघात झालाय, जो डोंगर दुःखाचा कोसळलाय तो त्या ठिकाणी आपण शब्दातून किती केलं तर ते सांत्वन करू शकत नाही. आणि म्हणून आपण आलेला समाज निश्चित आपण यासाठी आक्रोश काढलाय, या आमदाराला, या खासदाराला, या मंत्र्यांना, या सरकारला, या अधिकाऱ्याला, या कायदा व्यवस्थेला, या सगळ्या संबंधित अधिक यंत्रणेला की तुम्ही जर न्याय दिला नाही तर हा जन आक्रोश होता, आम्ही तुम्हाला प्राथमिक स्वरूपात दाखवतोय, पण विविध कालावधीत मिळाला नाही तर मी देखील सत्ताधारी पक्षाचा खासदार असलो तरी मी पहिले या चाळीसगावचा नागरिक आहे, या समाजाचा घटक आहे, त्यामुळे हा अन्याय सहन करून घेणार नाही. तुमच्या सोबत सरकारच्या विरोधामध्ये या लढाईमध्ये असेल हा विश्वास या ठिकाणी देतो.
पोलीस म्हणून आम्हाला जवळचाच आहे, त्याचे वडील आम्हाला जवळचेच आहेत. मागच्या एक वर्षापासून मी सांगतोय, प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय की कुठे काही थोडं पुढे चालते प्रशासनाला कळवा, आम्ही तत्पर आहोत, 3 मिनिटात सेवा द्यायला तयार आहोत. प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय की चाळीसगाव शहर खरंच सुरक्षित होईल, त्यासाठी आम्ही खंबीरपणे लढतो आहोत. पण बांधवांना विनंती आहे, 80 पोलिसांचे डोळे फक्त 160 होऊ शकतात, 130 लाख 30 लाख.
माझ्या नवऱ्याला न्याय मिळालाच हवा, कारण ते सर्वांना न्याय मिळवून द्यायचे, आज त्यांनाच न्याय मिळवून द्यायला कोणी नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी माझ्या बाळाचं कवच हिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, जन्मठेप फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. लवकरात लवकर जे आरोपी बाहेर फिरतात अजूनही त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांनाही फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे.
माझा जन्म होतोय आणि इथे माझा राम न्यायासाठी लढतोय. त्या रावणांना मारण्यासाठी जन्म घेतला होता त्याने. या रावणाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा होते.
Loknayak news.